नमस्कार मित्रांनो, कशा आहोत तुम्ही सगळेजण? तर बघा इकडे ही कोण आहे, हिला ओळखेल का? साक्षूबाई आपली. आणि मित्रांनो, ही व्हिडिओ आज कोणत्या चॅनलवर आला आहे तर तुम्हाला माहितीच असेल. तर चॅनलचं नाव आहे काय? अभिजित स्वाती, बरोबर आहे का? Abhijit Swati comedy YouTube channel आपलं हीच. आणि ही बघा कोण आहे जोडी, बघा काय जोडी कोण आहे दोघं, कोणी कोणी ओळखेल एकदा कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, ही जी चॅनल आहे आपलं, तर चॅनल तुम्हाला माहितीच आहे, दोन्ही पण चॅनल यूट्यूबचे. आणि हे आज नवीन यूट्यूब चॅनल आपण उघडलेलं आहे, अभिजित स्वाती कॉमेडी, तेच आहे ना मी टाकलेलं आहे. हां, तीच चॅनलचं नाव आहे अभिजित स्वाती कॉमेडी. तर मित्रांनो, ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता ही चॅनल आहे, ह्या जोडीचे व्हिडिओ कंटिन्यू येणार आहेत ह्या चॅनलवर. काय येणार आहेत का?
कंटिन्यू येणार कंटिन्यू का नाही स्वाती?
हां, कंटिन्यू ब्लॉग येणार आहेत. तर मित्रांनो, आम्हाला जसा सपोर्ट केला, हे इकडे बघ, ह्या साक्षीला आणि मला जसा सपोर्ट केला तसाच आपल्या भावाला आणि आमच्या भावाच्या म्हणजे ह्या जोडीला सपोर्ट करा, भरभरून प्रेम द्या. आणि चॅनलला पहिल्यांदा तर सबस्क्राईब करून घ्या सगळ्यांनी. आणि व्हिडिओ आवडला, ही पहिलाच ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे पण एकदा कमेंट करा. आणि कोण कोण सपोर्ट करणार आहे हे पण सांगा कमेंटमध्ये, म्हणजे ह्यांनी पण म्हणजे भारी वाटेल, कारण की नवीनच आहेत त्याच्यामुळं ह्यांनी काही जास्त त्याच्यातलं माहिती नाही. तर मित्रांनो, तुम्ही कमेंट केल्या भरपूर साऱ्या, तर ह्यांनी जरा भारी वाटेल. आणि तुम्ही कमेंट केला चांगली चांगली, तर ह्यांनी दुसरा व्हिडिओ पण काढायची इच्छा होईल लवकरच. म्हणून ती म्हणत होती की यूट्यूब चॅनल न काढायचं न काढायचं, तर कुठं जाणार म्हणजे नाही, जा
चला चला शेताला चला रे.
आला आला जावा.
जावा तुम्ही. तर मित्रांनो जावा मग सांगा आणा. तर बघा ही जोडी आहे, ह्या जोडीला तुम्ही नीट बघून घ्या कोण आहे ओळखेल ना, आमचा भाऊ आणि आमच्या भावाची जोडी आहे दोघांची. तर ह्यांनी भरभरून सपोर्ट करा आणि ह्यांच्या चॅनलला सपोर्ट करा. पण अजून काय बोला साक्षी, बोलूया थोडं
बोला ना तुम्ही.
बोल. आम्हाला जसं सपोर्ट केला हा मग,
आम्हाला जसं सपोर्ट केला तसं ह्या जोडीला बी सपोर्ट करा तुम्ही. हे बी काढायला ते व्हिडिओ लय भारी भारी.
आणि ह्यांचा पहिलाच व्हिडिओ आहे म्हणा,
ह्यांचा लय पहिलाच व्हिडिओ आहे, बघा जावा तुम्ही, लय नाही व ह्यांचा पहिलाच व्हिडिओ आहे बघा आणि लाईक करा.
लय नाही ही पहिलाच हा, आणि पहिलाच ब्लॉग आहे.
पहिलाच ब्लॉग पण आहे.
आणि जसे आपले येणार सगळ्याचे त्या ह्या पण चॅनलवर आणि त्या पण चॅनलवर सगळ्याचेच ब्लॉग येणार. आम्ही पण त्या ब्लॉगमध्ये येणार आहोत आणि ही जोडी पण येणार आहे. आणि ह्यांचे इंस्टाचे पण रील येणार आहेत. सगळं नोव्हेंबर एकमध्ये तुम्ही जसं आम्हाला फेमस केलं तसंच ह्या पण जोडीला आपल्या भावाला आणि भाऊजाईला पण फेमस करून टाका. तर लाडके आपला भाऊ आहे बारका, आणि जुनी पण दोन्ही पण जोडी आपली बारकीच आहे, त्यांनी काही जास्त अनुभव नाही त्यातला. पण ही म्हणत होती चॅनल काढायचं का नाही, तरी पण मी म्हणलं काढा, काही टेन्शन घेऊ नका. आपले पब्लिक जास्त आहे इंस्टाची, यूट्यूबची, तर सगळेजण तो आपले सपोर्ट करणार आहेत, त्याच्यामुळे काही टेन्शन घ्यायची गरज नाही म्हणलं. तर लवकरात लवकर ह्या दोघांनी सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करून घ्या सगळ्यांनी. आणि आता आम्ही इंस्टावर पण स्टोरी ठेवणार आहे, जेवढे काय आपले इंस्टाचे पण फॅमिली येणार आहे त्यांनी पण सगळ्यांनी सपोर्ट करायचे आपल्या भावाला, हा दो जोडीले. आणि अजून काय बोललो रे, तुम्ही बोला थोडं.
बोल.
<laughs> काय
इंस्टाग्रामला आम्ही आता लिंक ठेवणार आहोत.
इंस्टाग्रामला तुम्हाला माहितीच असेल ह्या भावाची I D, तर इंस्टाग्रामला पण स्टोरी ठेवणार आहोत आम्ही, माझ्या पण इंस्टाला, ह्या दोघांच्या पण इंस्टाला. तर त्या इंस्टाहून पण लिंकवर जायचं. मित्रांनो भरभरून प्रेम द्या ह्या जोडीला, जसं आम्हाला पहिल्यापासून जसं सपोर्ट केला इंस्टाला पण, यूट्यूबला पण, फेसबुकला पण. ह्यांचा पण I D आहे इंस्टाला, फेसबुकला, यूट्यूबला. आता ही यूट्यूबची फक्त नवीन आहे I D, तर ह्या ह्याला तुम्ही भरभरून प्रेम द्या, कारण की ह्यांनी पण व्हिडिओ बनवायची आवड आहे. आणि तसं बघायला काय नीट बघा ना जरा
नीट बघ स्वाती,
आणि बोला एकदा.
बोल म्हण.
हाय का लाजायला लागली, नवीन आहेत त्याच्यामुळं मित्रांनो सपोर्ट भरभरून करा, कारण की लाजायला लागली, ह्यांनी काही जास्त अनुभव नाही.
आम्ही आम्ही नवीन चॅनल खोलले म्हणा.
आणि
तर मित्रांनो आम्ही नवीन चॅनल खोललेला आहे, आजच खोलायला.
हां
पहिला व्हिडिओ येणार आहे आमच्या चॅनलवर.
ही ब्लॉग फक्त पहिलाच आहे, आलाय म्हणायचं आता.
हां
आता ही ब्लॉग आहे ती पहिलाच ब्लॉग आम्ही अपलोड केलेला आहे. तर लवकर लवकर जावा, जेवढं होईल तेवढं कमेंट करा, एकदम छान कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला. डेली ह्याच्यावर ब्लॉग येणार आहे त्यांचे दोघांचे, आणि आमचे पण, आम्ही पण त्याच्यामध्ये दिसणार, म्हणजे आमची फॅमिली दिसणार आहे सगळी. तर तुम्ही सारखं जसं आम्हाला सपोर्ट करता तसा सपोर्ट करा.
वहिनी इकडे या वहिनी इकडे या की वहिनी.
Abhijit Swati Comedy ही यूट्यूब चॅनल आहे, तर तुम्ही पुन्हा सर्च पण केलं नाही का Abhijit Swati Comedy तर येणार. अरे आवाज कमी कर ना, हां आवाज कमी करा
वहिनी बोला
मी बंद केलाय माझा आवाज
करायचा, मग बोल ना, बोल ना जरा.
मोबाईलचा.
बोला वहिनी बोला ना
लाज आली साक्षी, आणि आमचे भावाचे मालकीनी बारकी लाजायला लागली, ती पण नवीन असल्यामुळं. तर आता काही बोलाय नाही आपल्याला ह्या ब्लॉगमध्ये, आपण आता इथून पुढे कंटिन्यू येणार ब्लॉग. तर ह्या ब्लॉगमध्ये काही नाही, सबस्क्राईब करून घ्या. आणि ज्यांनी ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नाही, आमचे पण जेवढे सबस्क्राईब आहेत त्यांनी पण ह्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपलेच फॅमिलीचे सगळे व्हिडिओ ह्याच्यावर पण येणार आहेत, त्याच्यावर पण येणार आहेत. तर दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आपल्या. आणि कंटिन्यू आमचा व्हिडिओ काढतो का, ही आमचा कॅमेरामॅन आहे, कधी मध्ये कॅमेरा धरत ही आणि कधी मध्ये धरत नाही. इकडे ह्याचा इकडे तोंड दाखवू द्या. आता जोडीचा कॅमेरामॅन धरणार आहे फक्त. इकडे ना तुझा कॅमेरा इकडे, चल लवकर.
इकडे.
हां, तर आता ही कॅमेरा धरतंय, ही कॅमेरामॅन आहे आमचा, हे भावाचा मुलगा आहे आमच्या. तर अं, ह्या जोडीचं पण हीच कॅमेरा धर धरतंय, इंस्टाचे जेवढे व्हिडिओ काढतंय हीच धरतंय. तर मित्रांनो त्याचा पण चांगला सपोर्ट आहे, कारण की आपले जी सगळे व्हिडिओ व्हिडिओ धरतं त्याच्यामुळं अं, आपले सपोर्ट करताय ती पण. आता हे कोणी कोणी म्हणतंय माहीत असते की नाही गोवा धरायचं, पण ती काय तसंही नाही, ती आपला चांगला मुलगा आहे एकदम छान. तर लवकर लवकर जावा, आता इथंच आम्ही ब्लॉग खतम करून टाकणार आहोत, सगळं संपवून टाकणार आहोत. तर लवकर लवकर जावा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी कोणी ज्यांची तुमचे कोणचे नातेवाईक त्यांनी पण सांगा की परमवीरचा धीर साक्षीचा धीर आहेत भाई, परमवीरचा धीरच म्हणाले मी, परमवीरचा भाऊ आणि साक्षीचा धीर ही आहे. आणि अं, ही त्यांची मालकीन तुम्हाला माहितीच आहे. आता दोघायची दोघायचे लग्न झालेलं आहे, तर यांचे ब्लॉग येणार आहेत. तर बाय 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 म्हणा आणि सगळ्यांनी सपोर्ट करा म्हणा एकदा,
बाय बाय.
सगळ्यांनी सपोर्ट करा.
म्हणा
सगळ्यांनी सपोर्ट करा.
मन साक्षी एकदा
सगळ्यांनी सपोर्ट करा
आमच्या नवीन जोडीला.
आमच्या नवीन जोडीला.
हां, बाय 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 म्हण Sakshi, Bye bye.
Bye bye.
Bye bye.